वन्य प्राण्यांच्या शिकारीसाठी पालघरच्या ग्रामीण भागात जंगलांना आग लावण्याचे प्रकार वाढले असून यामुळे वन्य प्राण्यांसह जंगलातील विविध वनस्पती व झाडांचे सुद्धा मोठे नुकसान पाहायला मिळत आहे. डहाणूच्या उर्से साये येथील जंगलात भीषण आग लागल्याचे आज सायंकाळी पाहायला मिळाले. शिकारीसाठी लावण्यात आलेल्या आगीचं वणव्यात रूपांतर झाल्याने संपूर्ण जंगल परिसरात आग पसरून मोठ्या प्रमाणात झाडांचे नुकसान होत आहे. वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्यांकडे वन विभागाचे मात्र दुर्लक्ष पाहायला मिळत आहे. आगीत मोठ्या प्रमाणावर वनस्पती जळून खाक झाली असून निसर्गप्रेमींकडून सोशल मीडियावर मोठी नाराजी पाहायला मिळत आहे.